संघर्ष ज्यांनी केला मराठा संघर्ष नेता मनोज जळांगे पाटील यांचंही मी अभिनंदन <प्राँगा> करतो आणि मनोज जळांगे पाटील यांना व्यासपीठावर आपण मुख्यमंत्री <प्राँगा> म्हणून मी आपल्याला <आगे लिए>। सगळ्या देशाच नाही तर जगाचा लक्ष या आपल्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाकडे लागलं होत आपली एकजूट आपण कायम ठेवली आणि अतिशय संयमपणे शिस्तीने हे आंदोलन आपण मनोज दिलांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलं कुठंही या आंदोलनाला गाडबोट न लावता एवढं लाखोच आंदोलन आपण यशस्वी केलं त्याबद्दल आपल्या आंदोलनाच्या होऊ नये याची काळजी सुरुवातीपासून मनोहर जरांगे पाटील यांनी आपण सगळ्यांनी घेतली त्याबद्दल धन्यवाद आता मनोज जरांगे पाटील यांचं आपल्यावर असलेलं प्रेम आणि तुमचं त्यांच्यावर असलेलं प्रेम ठिकाणी काही काही कारण त्यांनी देखील प्रत्येक सभेमध्ये शिस्तीचा बडगा दाखवला मराठा समाज हा आपला न्याय हक्क मागताना इतर कोणालाही त्याचा त्रास होऊ नये याची देखील काळजी आपण घेतली त्याबद्दल देखील मी मुख्यमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो

छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती ती शपथ पूर्ण करण्याचं का काम हा एकनाथ शिंदे करतो आहे दिलेला शब्द पाडणं ही माझी कार्यपद्धती आहे आज म्हणत दादा आज आमच्या गुरुवर्य धर्मवीर आनंद साहेबांची जयंती पण आहे आणि बाळासाहेबांची जयंती तेवीस तारखेला झाली या दोन्ही माझ्या आदरणीय गुरुवर्चे देखील आशीर्वाद आणि या सकल मराठा समाजाच्या शुभेच्छा देखील पाठीशी आहे आणि म्हणून मी आपल्याला इथे जमलेल्या सगळ्या तमाम सतत मनाच्या बांधव भगिनीच मनापासून स्वागत करतो मनापासून अभिनंदन करतो तर म्हणजे हा ऐतिहासिक क्षण आहे आणि मुद्दाम आठवण करतो स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या कर्मभूमी मध्ये हा आजचा हा आपला ऐतिहासिक स्थळा सध्या होतोय वंदन करतो आणि आज आमचं हे सरकार म्हणजे तुमचं सरकार मनोज दादा हे सर्वसामान्यांचं सरकार आहे शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा कामगारांचा माता भगिनींच गरिबांचा सरकार आहे आम्ही कधी मतासाठी नाही तर हितासाठी निर्णय घेतलेले आहे <स्थाँगा> सर्व सामान्यांना न्याय देणारे निर्णय आतापर्यंत आपल्या सरकारने घेतले आहे आणि म्हणून त्या हितामध्ये आज आग... या मराठा समाजाचा जो संघर्ष आहे मराठा समाजाने अनेक लोकांना मोठ केलं अनेक लोकांना नेते नेते केला मोठी मोठी पद मराठा समाजामुळे मिळाली परंतु मराठा समाजाला न्याय देत असताना जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा संधी घ्यायला पाहिजे होती परंतु आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे आजचा दिवस तुमच्या विजयाचा दिवस आहे तुम्ही उदयनेचा दिवस आहे मला मनोज नेंद्र पाटील यांनी सांगितलं की आम्ही दिलेले सगळे प्रश्न निवेदना मागण्या आपण या ठिकाणी पूर्ण केल्या आपल्याला तुम्हाला इकडे आलं पाहिजे मी आपल्या प्रेमा या ठिकाणी आलो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो खाली खाली बसा तिथे खाली बसा, बसा आणि आज मनोहर दादा सर्व आपल्या भाषणामध्ये सांगितलेला कुणबी नोंदी मराठवाड्यामध्ये कधी जात नव्हत्या परंतु लाखो कुणबी नोंदी आता सापडू लागलेला एक अधिकारी होईल परंतु सरकारची मानसिकता इच्छाशक्ती शक्ती ही देण्याची आहे आपलं सरकार देणार आहे घेणार नाही आणि म्हणून आज जे निवेदन आपण दिलं मगाशी म्हणून मनोज दादानी म्हटलं की गावागावात देखील मराठा आणि ओबीसी एकत्र बांधतो एकत्र काम करतो त्यांनी यापूर्वी सांगितलं आम्हाला कुणाचाही हक्क घ्यायचा नाही तर आमचा हक्कच आम्हाला मिळाला पाहिजे आणि सरकारने तेच केलं कि एक सर्वसामान्य माणूस त्याला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही अशा मनोज दादाच्या माग आपण उभे राहिला आणि सर्वसामान्य माणूस जेव्हा एखाद्या समाजाचा आंदोलनाचं नेतृत्व करतो त्यावेळेस मात्र त्या आंदोलनाला एक वेगळं वेगळेपण असत आणि म्हणूनच मुख्यमंत्री देखील सर्वसामान्य माणूस आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून यामध्ये मी सर्व वाचत नाही परंतु जे निर्णय आज घेतलेले आहे समाजाच्या प्रमाणपत्र देण्याचं संदीप शिंदे जस्टिस शिंदे समितीला मुदतवाढ पत्र देण्यासाठी शिवा आपण लावलेली आहे सगळे सोय या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे त्याच बरोबर वंशावर जुळवलीसाठी आपण समिती नेमली आहे इतर आपल्याला जोपर्यंत रिलेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला कुंबी नोंदी सोडून कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणार ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता येणार ही जी आपली मागणी ती या ठिकाणी आरक्षण मिळेल पर्यंत मराठा समाजाला ओबीसीच्या

ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यासाठी ज्या ज्या मागणी आहे शांती असेल इतर पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल या सर्वांना न्याय देण्याचं आप काम आपण या ठिकाणी करू आणि मगाशी आपण सांगितलं की जे आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले ते त्यांना देखील कुटुंबाला वाऱ्यावर आपण सोडणार नाही त्यांना देखील नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये त्यांना मोबद्दल भरपाय ऐशी लोकांना दहा लाख रुपयाप्रमाणे आहोत मला वाटत यामध्ये जे आपण सांगितलं सरकार आज तुमचं सर्वसामान्यांच सरकार आणि म्हणून या सरकार ने जे घेतले निर्णय आहे मुझे मागे घेणे असतील इतर जे काही असतील ते पूर्णपणे त्याची अंमलबजावणी सरकार करेल हा शब्द या ठिकाणी मी आणि पुन्हा एकदा मनोज देवांगे मनोज देवांगे पाटील यांच अभिनंदन करतो अतिशय शिस्तीने आपण हे आंदोलन सुरू केलं आणि म्हणून यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला न्याय देताना इतर कुठल्याही समाज आहे ना ओबीसी समाज असेल समाज असेल म्हणजे आणि त्यांना देखील आपण आज मराठा समाजाला देताना सर्व निर्णय जो घेतला हा निर्णय आपण कायम ठेवूया आपल्याला एवढीच विनंती आहे परतीचा प्रवास